आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महानायक बिरसा मुंडा या तमाम महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि या ठिकाणी या एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या निमित्तानं, भारत बंदच्या निमित्तानं या ठिकाणी जे उपस्थित आंदोलक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना मी सर्वप्रथम सप्रेम जय भीम करतो, जय सेवा करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना पार्श्वभूमी माहीत आहे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जी काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, तो निर्णय इथल्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती परिणाम करणारा आहे. संविधानानं इथल्या एस सी एस टी लोकांना संरक्षण दिलं, आरक्षण दिलं, त्याचा फायदा म्हणून, त्याचा परिणाम म्हणून आज एस सी एस टी काही प्रमाणामध्ये थोडेसे पुढे आलेले आहेत. परंतु हीच गोष्ट इथल्या व्यवस्थेच्या चालकांना, मालकांना खपते आहे, त्यांना दुखते आहे आणि म्हणून यांचं पुढे जाणं हे त्यांना आवडत नाही, पटत नाही आणि म्हणून वेगवेगळ्या आयडिया करून, वेगवेगळ्या कृत्या करून ते लोक आमचं आरक्षण, आमचं प्रतिनिधित्व शासनातलं, प्रशासनातलं थांबवण्याचा ते लोक प्रयत्न करतात. आज आम्ही या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं जो काही निर्णय दिलेला आहे एस सी एस टीच्या विभागीकरणाचा आणि क्रिमिनल लावण्याचा, त्याच्या विरोधामध्ये एकत्र आलेलो आहोत. तो निर्णय शासनाने मागे घ्यावा, कोर्टाने मागे घ्यावा आणि शासनाने त्यावरती कायदा करावा, यासाठी हे आंदोलन आहे. मित्रांनो, आपण सगळेच आरक्षणाचे लाभार्थी आहोत. कमी अधिक प्रमाणामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये आपण आंदोलन केलेलं आहे. इथे आंदोलन करण्यामध्ये ज्या काही बहुजनवादी सामाजिक आणि राजकीय संघटना आहेत, मग ते भारत मुक्ती मोर्चा असेल, बहुजन समाज पार्टी असेल, आझाद समाज पार्टी असेल, रिपब्लिकन पार्टी असेल किंवा अन्य कुठल्याही गोंडवाना गणतंत्र पार्टी असेल, आदिवासी विकास परिषद असेल, या सगळ्या ज्या बहुजनवादी सामाजिक आणि राजकीय संघटना आहेत त्या संघटनांनी मुख्यतः पुढाकार घेऊन हे आंदोलन केलेलं आहे.
या देशातली जी काही व्यवस्था आहे आणि जे शासक आहेत, प्रशासक आहेत, ज्या राजकीय पक्षांची सत्ता या देशांवरती आहे, या देशावरती आहे, मग ती राज्यामध्ये असेल किंवा केंद्रामध्ये असेल, या देशातले जे काही प्र-, प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत, काँग्रेस आणि बीजेपी, शिवसेना वगैरे वगैरे, त्यांचं या आज जे काही आंदोलन चाललेलं आहे ते आंदोलन उभं करण्यामध्ये कवडीचं योगदान नाही. त्यांचं मला माहित नाही योगदान आहे की नाही, आमच्या या आंदोलनाला पाठिंबा आहे की नाही मला माहित नाही, परंतु त्या राजकीय प्रतिनिधित्व करणारे, त्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर उसेंडी साहेब असतील, माजी आमदार, जे आता आज बीजेपी मध्ये आहेत, ॲडव्होकेट राम मेश्राम साहेब आहेत जे काँग्रेसमध्ये काम करतात, जे खरं तर इथल्या एस सी एस टीच्या लोकांचं मतदान म्हणून, मतदार म्हणून फायदा घेतात, ते लोक आंदोलन करण्यासाठी पुढे येत नाही, आंदोलन करत नाही, पुढे होऊन करत नाही. आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी ते करायला पाहिजे होतं, कारण तुमच्या मागे फार मोठा माब असू शकतो, परंतु तुम्ही हे केलं नाही. आज आंदोलन तयार झाल्यावर रेडीमेड शो करायला आणि रेडीमेड मंच गाजवायला तुम्ही जर या ठिकाणी आले असाल तर आम्ही तुमचाही निषेध करतो. मी आज सकाळी एक पोस्ट टाकली होती की आमचा जिल्हा हा एस सी म्हणजे एस टी रिझर्वेशनचा आमदारांचा जिल्हा आहे. संविधानाने तीन आमदार आमच्या जिल्ह्यामध्ये एस टीचे दिलेले आहेत, एक खासदार दिलेले आहेत, परंतु हे तीनही आमदार आमच्या या आजच्या विषयाच्या संदर्भात अजिबात बोलल्याचं मला माहित नाही. का बोलले नाही आम्हाला माहित नाही, परंतु त्यांनी व्यक्तिगत का असणार किंवा पक्षाच्या वतीने ही भूमिका मांडायला पाहिजे होती, परंतु त्यांनी ती भूमिका मांडली नाही. याचा अर्थ ते आमच्यासाठी पात्र नाही असं आम्ही समजतो. ही गोष्ट ही गोष्ट आमच्या मतदार लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आम्ही तुम्हाला कशासाठी निवडून देतो? तुम्ही तेथे जाऊन नंदीबैल बनण्यासाठी का? हा की मी की आमचे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही ते तिथे काम करणार आहात? हे जर करणार नसाल तर तुम्ही यापुढे आम्ही तुम्हाला आमचे लोकप्रतिनिधी समजत नाही. आम्ही नव्यानं काहीतरी पर्याय निर्माण करू, नव्यानं काहीतरी लोकांना पर्याय देऊ आणि तरच आम्ही आमच्या खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व करत आहोत असं आम्ही समजू. माझी इथे असलेल्या समग्र आंदोलकांना, इथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही लोकांनी आता थोडंसं परीक्षण करायला पाहिजे, शिकायला पाहिजे, समजायला पाहिजे की यामागची या लोकांची काय भूमिका असते. जेव्हा स्वार्थ असतो, काहीतरी साधायचं असतं, त्यावेळेस हे केवळ मंच गाजवायला इथे येतात. आम्हाला केवळ मंच गाजवणारे लोक नको आहेत. गाव खेड्यामध्ये काम करणारे आमचे आदिवासी गेल्या तीन दिवसापासून आमचे विधून मडावी त्या ठिकाणी लोकांना गोळा करत आहेत, सांगत आहेत, भूमिका समजावून सांगत आहेत. त्यांचे शंभर, सव्वाशे, दीडशे लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कोणत्या राजकीय काँग्रेसचे आणि बीजेपीचे या ठिकाणी उभे झालेले आहेत लोक.
हे या प्रश्नाचं उत्तर आमच्या या या ठिकाणी उभे झालेल्या लोकांनी द्यावं. माझी सगळ्या आंदोलकांना आणि समस्त लोकांना विनंती आहे की हे आंदोलन जे आहे ते केवळ आज आजच्या पुरतं मर्यादित राहून चालणार नाही. आपल्याला यापुढेही ते आंदोलन आणि निवेदन करावं लागणार आहे. या ठिकाणी जर खरोखरीनच आमचे प्रतिनिधी वेगवेगळ्या सामाजिक सामाजिक आणि राजकीय पक्षांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना आमच्या समाजाबद्दल, आपल्या समाजाबद्दल जर काही आपुलकी असेल, काही करण्याची इच्छा असेल आणि आवड असेल तर आमचं त्यांना नम्र आवाहन आहे, नम्र विनंती देखील आहे की तुम्ही तुमच्या पक्षाकडे समाजाचे प्रतिनिधी म्हणून काहीतरी बोलाल का? पक्षाच्या वतीने तुमचा पक्ष आंदोलनामध्ये, शासनामध्ये हे हा विषय मांडणार आहे का? याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्यावं. जर तुम्ही असं करणार नसाल तर तुमच्या इथे येण्याला काही अर्थ नाहीये. आणि म्हणून आमची या आंदोलनाच्या निमित्ताने सरकारलाही विनंती आहे, सरकारला आवाहन आहे की हे जे काही निर्णय कोर्टाने दिलेला आहे तो निर्णय कोर्टाने मागे घ्यावा, शासनाने त्यावरती कायदा करावा आणि एस सी एस टीचं जे काही आरक्षण आहे ते पूर्ववत चालू ठेवावं. अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रॉब्लेम आहेत, अनेक समस्या आहेत, अनेक समस्यांवरती आपण काम करू शकतो. परंतु ज्यांना आम्ही आजपर्यंत निवडून दिलेलं आहे ते कोणत्याही राजकीय पक्षाने आमच्यासाठी काम केलेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्ताने इथल्या आंदोलन आंदोलकांना आणि इथे झालेल्या सगळ्याच लोकांना माझी नम्र विनंती आहे की हे आंदोलन आपल्याला केवळ आजच्या पुरतं करून चालणार नाही, वेळ प्रसंगी पुढेही आपल्याला बोलावं लागणार आहे, आपण ते करूया एवढी एक अपेक्षा या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझे लांबलेले भाषण थांबवतो. यानंतर आमचे प्रतिनिधी, आमचे सोबती विनोद मडावी हे दोन शब्द बोलतील असे मी त्यांना विनंती करतो. विनोद मडावी.
देशामध्ये जोपर्यंत मनुस्मृती आहे या देशामध्ये त्या त्या पक्षांचे त्या त्या विचारधारेले आमचे जे नेते जे आज आम्हाला स्वतःला एस सी एस टी समजतात ते त्या विचारधारेला चिपकलेले आहेत. त्या लोकांना आज सांगावंसं वाटते आम्हाला की या देशामध्ये या देशामध्ये आरक्षणाची गरज आम्हाला आज पण आहे, उद्या पण आहे. जोपर्यंत या देशामध्ये द्रोणाचार्य नालायक आहे तोपर्यंत एकलव्याला मात्र आरक्षणाची फार गरज आहे. आम्ही हा आंदोलन जर का या जिल्ह्याभरामध्ये बरेचसे राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना, मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचा कार्यकर्ता आहो, जिल्हाध्यक्ष आहो आणि पक्षामध्ये सुद्धा काम करतो. परंतु जेव्हा आंदोलन झाला, जेव्हा आम्हाला माहिती मिळाली की गडचिरोलीमध्ये एकवीस तारखेला भारत बंद आहे, आम्ही दिवसाचा रात्र गेलो. राजुली असेल, जमगाव असेल, जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं रात्र बैठक लावून आज आमच्या भागामधून जवळ कमीत कमी दीडशे लोक आलेले आहेत. आणि आम्ही महत्वाचा म्हणजे सांगायची गोष्ट अशी विशेष म्हणजे या गडचिरोलीच्या लोकांच्या अगोदर आलो.
या गडचिरोलीच्या लोकांच्या अगोदर आहो का? आमच्या मनामध्ये आमच्या समाजाबद्दल, आमच्या आरक्षणाबद्दल आस्था आहे आणि ते आमच्यापासून कधी करू शकत नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु आरक्षण बंद होऊ देणार नाही, एवढेच मी बोलतो. आणि आयोजकांना परत किंवा या समोरच्या रांग असेल, या स्टेजवरचे पूर्ण मंडळी असेल, या सर्वांना परत विनंती करतो, साहेब तात्पुरता फक्त दिखावावरचा दिखावासाठी फक्त काम करू नका, समाजासाठी काम करा, समाज तुमच्या सोबत राहील. धन्यवाद.